छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जे दहावीचे पेपर आहे या पेपरला सुरुवात झालेली आहे आणि यातच जर बघितलं गेलं तर खुलताबादमध्ये जे केंद्र आहे परीक्षा केंद्र कमला नेहरू या परीक्षा केंद्रावर आपण आहोत आणि यात जर बघितलं गेलं तर 6 हॉल आहे आणि 6 हॉलमध्ये 174 विद्यार्थी आज पेपर देणार आहे आणि यातच बोलण्यासाठी आपल्यासोबत केंद्र संचालक आहे, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
मराठीचा पहिला पेपर आहे आणि याच अनुषंगाने बघितलं गेलं तर 174 विद्यार्थी आज पेपर देणार आहे, काय सांगा?
आज माध्यमिक शिक्षण मंडळाने जी SSC board परीक्षा आहे तर आज मराठीचा पेपर आहे आणि मराठीचा मातृभाषेचा पेपर सुरुवात झालेली आहे. आज आमच्या केंद्रामध्ये एकूण 174 विद्यार्थी हा पेपर देणार आहेत आणि माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच शिक्षणाध्यक्ष मंडळाचे अध्यक्ष साबळे साहेब तसेच शिक्षणाधिकारी मॅडम श्रीमती अश्विनी लाटकर मॅडम यांनी जे आदेश दिलेले आहेत विद्यार्थ्यांसाठी की कॉफीमुक्त वातावरणामध्ये, शांत वातावरणामध्ये विद्यार्थ्यांनी आजचा पेपर हा सोडवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्णपणे या ठिकाणी नियंत्रण केलेलं आहे. सर्व वर्गांमध्ये कॅमेरे लावलेले आहेत, परिसरामध्ये सुद्धा CCTV कॅमेरे लावलेले आहेत. मंडळाने जे आदेश दिलेले आहेत त्या आदेशाचे तंतोतंत आम्ही या ठिकाणी पालन करत आहोत आणि सर्व विद्यार्थी भयमुक्त वातावरणामध्ये आजचा पेपर हा या ठिकाणी देणार आहेत आणि सर्व विद्यार्थ्यांना माझ्यातर्फे सर्वांना शुभेच्छा.
हे होते केंद्र संचालक आणि आताच जर बघितलं गेलं आपल्यासोबत काही शिक्षक आहे, आपण त्यांच्याकडनं देखील जाणून घेणार. मॅडम नमस्कार. आज मराठीचा दहावीचा पहिला पेपर आहे, विद्यार्थ्यांना काय संदेश द्याल?
विद्यार्थ्यांना एवढाच संदेश देईल मी आज की आजचा पेपर आपल्या मातृभाषेचा पेपर असून अतिशय सोपा आहे आणि त्यामध्ये कृती आराखडा, त्याच्यानंतर रसग्रहण आणि अतिशय सोपं असं व्याकरण, त्यामुळे कुठलाही अनुचित प्रकार विद्यार्थ्यांनी करू नये किंवा कुठल्याही गैरमार्गाचा अवलंब करू नये, कारण आपण सर्वजण CCTVच्या निगराणीमध्ये आहात. सर्वजण कॅमेरा आपले दोन डोळ्यांच्या ऐवजी कृत्रिम डोळे आपल्यावर वॉच करतायत, याची विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, जाणीव ठेवायची आहे आणि न घाबरता भयमुक्त परीक्षेला सामोरं जायचं आहे. तसेच विद्यार्थ्यांनी वाचन केल्यानंतर त्यांना आजचा पेपर मराठीचा अजिबात अवघड जाणार नाही, यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे आणि भीती बाळगायची नाही की कॅमेरा लावलेला आहे, कॅमेरा काहीच करत नाहीये, तुम्ही तुमचं काम करा, व्यवस्थित प्रश्न वाचून घ्या आणि प्रश्नांची उत्तरं योग्य त्या वेळेमध्ये योग्य उत्तरं लिहा आणि बाकी सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आपण जर बघितलं जे दहावीचे पेपर आहे, दहावीचा प्रथम पेपर म्हणजेच मराठीचा असणार आहे आणि याच अनुषंगाने जर बघितलं जे बारावीचे पेपर होते या